लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर निर्माण झालेले खाते वाटपाचा तिढा सुटत नाही तोच आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू होणार अशी चिन्ह दिसू लागलेली आहेत. खातेवाटप जाहीर केल्यानंतर मंत्र्यांना पालकमंत्री पदावर दावा सुरू केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नाशिकचा पालकमंत्री आमचाच राहणार असा दावा केलाय. राष्ट्रवादीच्या या मागणीमुळे भाजप आणि राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून जुंपण्याची शक्यता आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचे रविवारी नाशिकमध्ये आगमन झाले. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना हा दावा केलाय. जिल्ह्यात महायुतीच्या चौदापैकी सात जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे नाशिकचे पालकमंत्रीपद आमच्याच पक्षाला मिळावे अशी आम्ही मागणी केलेली आहे. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाबाबत विचारलं असता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जी जबाबदारी दिली आहे ती व्यवस्थित पार पाडायची आहे. कोणत्याही खात्यासाठी माझा आग्रह नव्हता. मला कोणतंही खाते जरी दिलं असतं तरी मी काम करणार होतो. मला अगदी समुद्राच्या लाटा मोजायला लावल्या असतं तरी मला चालले असते, असं त्यांनी स्पष्ट केलंय. पालकमंत्री पदाबाबत त्यांना विचारलं असता ते म्हणालेत की या पदावर आमचाच दावा राहणार असून राष्ट्रवादी congress पक्षाचाच पालकमंत्री होईल. जिल्ह्यामध्ये आमचे सात आमदार आहेत. नियम आणि धोरणांप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्या जिल्ह्याला पालकमंत्री पद दिलं जातं. त्यामुळे याबाबत आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना देखील अवगत करणार असून त्यांच्याकडे याबाबत मागणी केलेली आहे. त्यामुळे पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील, त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य राहील, असंही मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिकमध्ये स्पष्ट केलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.